नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. एक घटना घडली अगदी छोटीशी, पण पळापळ मात्र सगळ्यांची झालेली आहे. काय झालं लक्षात घ्या. सोमालिया नावाचा एक देश आहे. ह्याच्याच जोडीचा जो देश आहे ना तो एरित्रिया आणि त्याच्या बाजूचा इथिओपिया, ह्याच्यावरती मी एक व्हिडिओ केला होता, तुम्हाला आठवत असेल. तिथल्या ज्या घडामोडी आहेत त्या घडामोडींमध्ये मुस्लिम ब्रदरहुडची सत्ता जी आहे तिला कसे बांध घालायचा प्रयत्न चाललेला आहे ते मी त्याच्यामध्ये विशद केलेलं होतं. आता सोमालियाकडे लक्ष वळलेलं आहे आणि सोमालियामध्ये तर आणखीच मजा आहे. म्हणजे सोमालिया हा देश जो आहे तो असा एक असा आडवा आणि एक असा एक बाण काढल्यासारखा असा तो देश आहे. त्याच्यामधला हा जो वरचा पार्ट आहे त्या पार्टला ते लोक जे आहेत ते स्वतःला सोमाली लँड असं म्हणतात. उर्वरित सोमालिया जो आहे तो असा दक्षिणेकडे आहे. आता सोमालीलँड मधले जे लोक आहेत ते स्वतःला स्वतंत्र समजतात. कधीपासून? तर एकोणीसशे एक्क्याण्णव पासून. या देशाला स्वतःची घटना आहे, स्वतःचं सरकार आहे, स्वतःचं सैन्य आहे, स्वतःची कायदा व्यवस्था आहे, त्यांच्याकडे सगळं आहे. परंतु त्यांना जगामधल्या कुठल्याही देशाने आजपर्यंत मान्यता दिलेली नव्हती. इथे एक्क्याण्णव साली जो काही गोंधळ झाला प्रशासनामधला आणि त्यानंतर त्यांनी धडा घेतला आणि त्यांनी आपण स्वतंत्र राष्ट्र आहोत आणि तसं वागायचं असं ठरवलं आणि त्यानुसार ते वागताना आपल्याला दिसतात. आता सोमालीलँड हा जो भूप्रदेश आहे तो प्रत्यक्षात आपला अविभाज्य भाग आहे असं सोमालिया समजतो. आणि सोमालियामध्ये आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या प्रकारे कट्टरपंथी इस्लामचं काम कसं चाललेलं असतं. आता असा हा सोमालीलँड जो आहे ज्याला एकोणीसशे एक्क्याण्णव पासून आतापर्यंत म्हणजे जवळजवळ पस्तीस वर्ष होऊन गेली कुठल्याही देशाने मान्यता दिलेली नव्हती. इस्रायल हा पहिला देश ठरला ज्यांनी सोमालीलँडला आता रिकग्निशन दिलेलं आहे, मान्यता दिलेली आहे. आणि अर्थात सोमालीलँडनी सुद्धा इस्रायलला मान्यता दिलेली आहे. हे झाल्यानंतर एकच राळ उठली, मग आता अमेरिका काय करणार, इस्रायलनी अमेरिकेला विचारून केलं का वगैरे वगैरे प्रश्न विचारायला सुरुवात झाली. त्याच्यातच इस्रायलनी आणखी असं सांगितलं, आता काय अब्राहम अकॉर्ड आहे, त्या अकॉर्डनुसार आम्हाला ज्या पद्धती म्हणजे कोणी देश आमच्या सोबत यायला तयार आहेत त्यांच्याशी आम्ही म्हणून सोमालीलँडला आम्ही मान्यता दिलेली आहे. तर हा स्टँड जिथे ज्याला युनोमध्ये कोणी मान्यता दिली नाही, इस्रायल हा पहिला देश ठरलेला आहे.
अर्थातच सोमालिया भडकला तर नवल नाही. आणि सोमालियानी थेट आरोप कोणावरती केलेला आहे लक्षात घ्या. सोमालियानी बाकी कोणावर नाही आरोप केलेला, आरोप केलाय तो युएई वरती, म्हणजे संयुक्त अरब अमिरातीवर केलाय. संयुक्त अरब अमिरातीची आणि यांचं नाक खुपसलं, त्याच्यात काय साम्य आहे असं तुम्हाला वाटेल, पण साम्य आहे असं दिसतंय. युएई आज जी पावलं उचलतो आहे ती पावलं ही भारताच्या पथ्यावर कशी पडताय ते तुम्हाला दिसतील. किंबहुना अमिरात असेल, भारत असेल, इस्रायल असेल, हे एका दिशेने काहीतरी प्रयत्न करताना मध्य पूर्वेमध्ये आणि आफ्रिकेत, उत्तर आफ्रिकेमध्ये आपल्याला दिसतात. त्याची फळं जी आहेत ती हळूहळू कळतील आणि या सगळ्या कोऑर्डिनेटेड ऍक्शन्स आहेत हे सुद्धा आपल्या लक्षात येईल. आता कसं झालंय ते बघा तुम्ही की तुम्हाला आठवत असेल की येमेनमध्ये जेव्हा युद्ध झालं त्यावेळेला भारताचे अनेक जण तिकडे अडकलेले होते आणि जनरल व्ही के सिंग यांना मोदींनी सांगितलं, जनरल साहेब आप मार्च करो. तेव्हा व्ही के सिंग स्वतः यमनमध्ये उतरले, प्रत्यक्ष बॉम्ब वर्षाव चाललेला होता त्या भागात स्वतः गेले, तिथे अडकलेले भारतीय जे आहेत त्यांना सुखरूप बाहेर काढलं गेलं. केवळ भारतीय नाही तर अन्य देशांमधले सुद्धा अनेक जण हे भारतावर अवलंबून राहिले आणि ते भारताने त्यांना सुद्धा त्या सगळ्या युद्धाच्या परिस्थितीमधून बाहेर काढलं. हे सगळं तुम्हाला सत्य आठवत असेल. आता त्याच्यामध्ये इराण प्रणित जी हुदी संघटना आहे ते हुदी आणि त्यांचं आणि हे युद्ध चाललेलं होतं, तेव्हा त्यावेळी असा समज होता की इराणनी काही समझोता केला असावा आणि त्यानुसार म्हणजे भारताने काही सामंजस्य केलं इराणशी आणि हे सगळं ऑपरेशन केलं, परंतु ते तेवढंच मर्यादित होतं का असा प्रश्न होता. कारण संयुक्त अरब अमिरातीचं जे आपण बघतो त्याच्यामध्ये हे सोमाली लँड आहे ना, सोमा सोमालिया वेगळा, सोमाली लँड आणि त्याच्या बाजूला सोमाली सुरू होतो, सोमालिया, तिथे एक बोसासो नावाचं बंदर आहे. या बंदराचा वापर अमिरात करत असते आणि त्याच्यातून असं म्हणतात ते आता की अनेक जे लढाऊ बंडखोर आहेत त्यांना सुदानपर्यंत पोहोचवण्याचं काम संयुक्त अरब अमिरात करतं. सुदानचा उल्लेख मी का केला, कारण दक्षिण सुदानमध्ये काय परिस्थिती आपण बघतो आहोत. इथिओपियाची परिस्थिती सुद्धा मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. एरित्रिया विरुद्धचं युद्ध, एरित्रियाला बाजू दिबुती, दिबुतीला नंतर सोमालीलँड आणि नंतर हे छोटस बोसासो बंदर. तेव्हा संयुक्त अरब अमिरात जी आहे ती एक वेगळ्या दिशेने वाटचाल करताना दिसते.
वाटचाल जी आहे ती कट्टरपंथ, संपूर्ण इस्लामी कट्टरपंथाला ट्रम्पनी हाताशी धरलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यामध्ये मुस्लिम ब्रदरहुडचा बक्कळ फायदा होताना दिसतोय. परंतु हे जे सगळं चाललेलं आहे त्याला ना इस्रायलनी आतापर्यंत होकार दिलेला आहे ना युएईनी दिलेला आहे. सौदी सुद्धा विशेष त्याच्या बाजूनी नाही, परंतु सौदीनी आतापर्यंत उघडपणे विरोध केलेला आपल्याला दिसत नाही. तेव्हा सोमालीलँडला इस्रायलनी मान्यता दिल्यानंतर अर्थातच गल्फ कंट्रीज म्हणजे ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कंट्रीज मध्ये हा प्रश्न आला आणि त्याच्यामधल्या जवळजवळ वीस देशांनी असं कळवलेलं आहे की आम्ही या देशाच्या हा जो निर्णय आहे त्याच्या विरोधामध्ये आहोत. खुद्द तुम्ही जर का बघाल तर संयुक्त अरब अमिरातींनी सुद्धा पब्लिकली काय सांगितलेलं आहे की आम्हाला हा निर्णय मान्य नाही म्हणून. परंतु सोमालिया मात्र असं म्हणतं की हे करण्यासाठी इस्रायलला पूस देणारा देश कोण असेल तर तो संयुक्त अरब अमिरात आहे. तुमच्या लक्षात येईल की ते जे झायेद आहेत ना त्यांना मोदी माय ब्रदर असं का म्हणतात ते तुम्हाला आता कळले. ते जे माय ब्रदर आहेत त्यांनी पाकिस्तानमध्ये काय केलं आपण बघितलं, अख्खी फौजी फाउंडेशनच त्यांनी गिळंकृत करून टाकली. तेव्हा एक प्रकारे सगळा जो अरब पट्टा आहे त्या अरब पट्ट्यामधलं जे कट्टरपंथ आहे त्या कट्टरपंथाला शिंगावर घेणं सोपं नाहीये. ते अवघड काम आज संयुक्त अरब अमिरात करताना दिसतंय. त्याला अमेरिका विरोधच. मी एक व्हिडिओ केलेला होता, तुम्हाला आठवत असेल की अमिरातीवरती एक आरोप केला गेला की सुदानचं सोनं जे आहे ते संयुक्त अरब अमिरात विकतो. आणि हे कसं विकतो तर त्या सोन्याला संरक्षण देण्याचं काम कोण करतं तर आर एस एफ नावाचा फोर्स करतो. आणि या आर एस एफ ला आर्थिक मदत युएई पुरवतं, त्यांना शस्त्रास्त्र पुरवतं, त्यांना माणसं सुद्धा पुरवतं. हा आरोप केला गेलेला आहे आणि हा आरोप आता जागतिक कोर्टात नेण्याची हिंमत दाखवली गेलेली आहे. आणि या सगळ्याच्या मागे अमेरिका ही त्याला कशी फूस लावते हे सगळं आपल्याला दिसतं. त्याच्यावर मी एक व्हिडिओ केलेला होता. तेव्हा तो सगळा जो भाग बघाल तुम्ही, म्हणजे जिथून सगळी जहाज, संपूर्ण जगाची वाहतूक जी आहे ती कुठून जाते, ती सुएज कॅनल कडून जास्तीत जास्त जाते. त्या सुएज कॅनलचं जे मुख आहे, तोंड जे आहे, म्हणजे कॅनलचं मुख नाही, त्या समुद्रात आतमध्ये तुम्ही जेव्हा जाता तेव्हा एका बाजूला यमन आहे, दुसऱ्या बाजूला जिबुती आहे. जिबुतीच्याच खालती आता सोमालीलँड हा स्वतंत्र, ज्याला इस्रायलनी आता मान्यता दिली, इस्रायलसाठी त्याला एक वेगळं एरित्रिया आहे आणि एरित्रियाशी युद्ध कोण करणार आहे तर इथिओपिया करणार आहे. यांना जोडून कोण आहे तर सुदान आहे, जिथे युएईने परत पाऊल टाकलेलं आहे. ही सगळी जी पावलं आहेत ती कशी महत्वाची पावलं आहेत ती लक्षात घ्या. मग तुम्हाला लक्षात येईल की ही वीण जी आहे ती वीण अशीच होत नसते, त्याच्या मागे प्रचंड प्रयत्न असतात.
इस्रायलसाठी समोरचा किनाराही महत्वाचा असतो, कारण तो सुरक्षित असेल तर इस्रायल सुरक्षित राहू शकतो. गाझाची सुरक्षा हवी असेल तर सोमालीलँडचं स्वातंत्र्य महत्वाचं ठरतं. त्यामुळे इस्रायलनी योग्य पावलं केलेली आहेत, पण ती तो जो आरोप आहे अमिरातीवरचा तो अतिशय मजेशीर आहे. आणि तो मजेशीर मजेशीर म्हणजे तसा नव्हे, पण मला कौतुक वाटलं की संयुक्त अरब अमिरात कशा प्रकारे आपलं प्राबल्य वाढवतं. कतारने सुद्धा पैसा फेकून प्रभाव हाती घेण्याचा प्रयत्न केलाय, पण युएईचं तसं नाहीये. ते अतिशय सिस्टमॅटिकली पुढे जाताना दिसतात. त्यांचा एक मंत्री आहे, तुम्हाला ती व्हिडिओ तुम्ही खूप फेमस झालाय आता, आणि तो सांगतो की आणखी दहा वर्षांनंतर तुम्हाला तुम्ही हे जे सगळे घेताय ना मुस्लिम मायग्रंट्स युरोपमध्ये, आणखी दहा वर्षानंतर तुम्ही रडणार आहात, कारण जगातले सगळे दहशतवादी यानंतर मध्य पूर्वेतून येणार नाही, ते युरोपातून येतील. आणि तुम्हाला हा जो अहंगंड आहे की यांच्यापेक्षा इस्लाम आम्हाला कळतो, त्याची किंमत तुम्हाला मोजायला लागेल, असं ते जे तो जो अमिरातीचा मिनिस्टर बोलतो तो व्हिडिओ तुम्ही ऐका, तो तुम्हाला जरूर तेव्हापासूनच अमिरातीचं जे विचारधारा आहे ती स्पष्ट आहे आणि एका दिशेने जाताना दिसते. उगाच नाही मोदी त्यांना माय ब्रदर म्हणत झायदना. झायदनी काय काय केलं याचा मी वेगळा पाकिस्तानामध्ये त्याचा वेगळा व्हिडिओ बनवलाय, शेवटचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल. मग कट्टरपंथी इस्लामच्या विरोधात उभं राहणं ही सोपी गोष्ट नाही. दंड ठोकून युएई उभा आहे. सौदीनी सुद्धा तेच करावं ही अपेक्षा आहे. फक्त सौदीचं एक आहे, त्याला प्रथम आपल्या देशांतर्गत लक्ष द्यावं लागतंय. त्यांनी असे पाय पसरण्याचं काम कदाचित पडद्याआड करत सुद्धा असतील, कल्पना नाही. जर का काही उघड झालं तर मी जरूर सांगेन. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ आज इथेच थांबवते. आज एकतीस डिसेंबर आहे, वर्षातला शेवटचा व्हिडिओ बनवते आहे. तुम्हा सर्वांना नव्या वर्षाच्या शुभेच्छा देते. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर विनंती करीन की ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू दे. नमस्कार.